आजची रेसिपी आहे उडदाची आमटी किंवा घुटं म्हटल्या जाते याला. आमच्या विदर्भामध्ये याला आमटी बोलल्या जाते. तर यासाठी मी साल असलेली छोटी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. अगदी झटपट आणि लवकर होणारी उडदाची आमटी. इथे गंजामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण ही डाळ घालून घेऊया. गंजामध्ये पण लवकर शिजल्या जाते. त्यानंतर यामध्ये थोडी हळद, थोडा हिंग आणि थोडं तेल. तेल घातल्यामुळे डाळ लवकर शिजेल. इथे वाटण्यासाठी हिरवी मिरच्या सहा ते सात, लसूण, अद्रक, खोबरं आणि कोथिंबीर. आता हे सर्व आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. यामध्ये थोडं जिरं पण ॲड केलेलं आहे. ही उडदाची आमटी भाकरीसोबत खूप छान लागते. गंजामध्ये डाळ छान शिजल्या जाते, कुकरमध्ये एकदमच शिजल्या जाते, त्यामुळे वरण एकदम असं घट्टसर होतो आणि डाळ दिसून पडत नाही, त्यामुळे गंजामध्ये छान शिजवायची. डाळ आपली चांगली शिजलेली आहे. इथे कढईमध्ये एक ते दीड चम्मच तेल घालणार आहे. तेल चांगलं आपलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी मोहरी छान तडतडली की आपल्याला हे वाटण घालायचं आहे. आता हे वाटण तेलामध्ये छान तेल सुटेपर्यंत आपल्याला पकवून घ्यायचं आहे. छान तेल सुटलं की यामध्ये थोडा धने पावडर आणि चवीनुसार मीठ. मी सात ते आठ मिरच्या घेतलेल्या होत्या, त्यामुळे इथे मी तिखट ॲड करणार नाही. जर मिरच्या कमी घेतल्या तर तिखट ॲड करा. त्यानंतर एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो तेलामध्ये चांगला शिजू द्यायचा. त्यानंतर आपल्याला यामध्ये शिजलेली ही डाळ मिक्स करून घ्यायची आहे. अगदी पाच मिनिटामध्ये आपली डाळ तयार होईल. सर्व मिक्स करून घेऊ आणि आता हे पाच ते दहा मिनटं शिजू द्यायची.
बघू शकता आपली आमटी तयार आहे. छान अशी उडदाची आमटी भाकरीसोबत, भातासोबत छान लागते आणि गरम गरमच ती छान लागते. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या मग सर्वांनी जेवायला. छान अशी उडदाची आमटी, भाकरी, भात आणि शेव. Bye bye.